मतदान आहे महादान, चला डोळस मतदान करू. मतदान आहे महादान, चला डोळस मतदान करू. 100% मतदान करून लोकशाही मजबूत करू. 100% मतदान करून लोकशाही मजबूत करू. लोकशाही मजबूत करू रे दादा, लोकशाही मजबूत करू. लोकशाही मजबूत करू रे बाबा, लोकशाही मजबूत करू. कोणी गरीब असो वा श्रीमंत, साऱ्या कोणी तरुण असो वा म्हातारे, सारे दिव्यांग सोबती घ्या रे. राष्ट्रभक्तीचे वाहू द्या वारे, संविधानाचे पाईक व्हा रे. कोणी तरुण असो वा म्हातारे, सारे दिव्यांग सोबती घ्या रे. राष्ट्रभक्तीचे वाहू द्या वारे, संविधानाचे पाईक व्हा रे. निवडणूक पर्व भारताला गर्व, राष्ट्रकार्य हे करू. निवडणूक पर्व भारताला गर्व, राष्ट्रकार्य हे करू. 100% मतदान करून लोकशाही मजबूत करू. 100% मतदान करून लोकशाही मजबूत करू. लोकशाही मजबूत करू रे दादा, लोकशाही मजबूत करू. लोकशाही मजबूत करू रे बाबा, लोकशाही मजबूत करू. मतदान आहे महादान, चला डोळस मतदान करू. मतदान आहे महादान, चला डोळस मतदान करू. 100% मतदान करून लोकशाही मजबूत करू. 100% मत 5 वर्षाला येतोय मौका, मत विकून देऊ नका धोका. संधी घालून आली या चौका, देशहिताला मतातून राखा. निस्वार्थ मतदान देशाला योगदान, सत्यमेव जयते करू. निस्वार्थ मतदान देशाला योगदान, सत्यमेव जयते करू. 100% मतदान करून लोकशाही मजबूत करू. 100% मतदान करून लोकशाही मजबूत करू. लोकशाही मजबूत करू रे दादा, लोकशाही मजबूत करू. लोकशाही मजबूत करू रे बाबा, लोकशाही मजबूत करू.
फाउंडेशन आणि माणुसकी रुग्णसेवा समूहाच्या माध्यमातून जागर लोकसभेचा या मोहिमेअंतर्गत आम्ही लोकसभा मतदान 2024 या जो लोकशाहीचा आपण म्हणतो की एक धागा आहे, या लोकशाहीच्या जागरामध्ये आम्ही संपूर्ण चार्ली फाउंडेशनची टीम Maharashtra भर डोर टू डोर जाऊन मतदान जनजागृती अभियान राबवित आहोत. यामध्ये आमचा उद्दिष्ट एकच आहे की मतदानाची आकडेवारी वाढावी, 100% लोकांनी मतदान करावं. लोकांनी मतदानाच्या दिवशी सुट्टी वाया न घालवता, गावी न जाता, इतर ठिकाणी न जाता आपला लाख मोलाचा वेळ जो संविधानाने आपल्याला मतदानाचा अधिकार दिला आहे, सर्वांनी मतदान करूनच बाहेर पडा आणि खूप ऊन आहे, सकाळी लवकर जाऊन आपलं मत देऊन या Maharashtra शासनाला आपण हातभार लावूया. आम्ही शासनाच्या खांद्याला खांदा लावून <clears throat> Mumbai, Pune, त्यानंतर संभाजीनगर, बीड, गेवराई, जळगाव अशा Maharashtra भर फिरून कोणताही निधी कोणाचा आम्हाला मिळाला नाही. आम्ही स्वखर्चाने पूर्ण चार्ली फाउंडेशनची टीम, आम्ही टोटल 11 चार्ली Maharashtra भर फिरून या शासनाच्या खांद्याला खांदा लावून जनजागृती मोहीम करत आहोत. आज नुकतेच माननीय जिल्हाधिकारी संभाजीनगर दिलीप स्वामी यांनी आमच्या या कार्याचे कौतुक केले. आम्ही ज्यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमचं जे सॉन्ग आहे, मतदान करा मतदान करा नागरिकांनो जास्तीत जास्त मतदान करा, या सॉन्गच्या गाण्यावर आम्ही ॲक्टिंग करत होतो. लोकांना हात जोडून पाया पडून चार्लीच्या मूक अभिनयातून विनंती करत होतो. त्या विनंतीला मान देऊन Maharashtra तील जनतेने आम्हाला खूप लाईक केलेले, सर्वांनी सेल्फी काढून आमच्या बोर्डसोबत की मतदान जनजागृती जास्तीत जास्त झाली पाहिजे. एक बोर्ड आम्ही हातात घेऊन लोकांनी सेल्फ्या घेतल्या आणि सोशल मीडियामध्ये Maharashtra भर व्हायरल झाल्या. तर या व्हायरलमुळे जास्तीत जास्त मतदानाची टक्केवारी वाढेल, आकडेवारी वाढेल आणि आम्हाला त्यातच ते समाधान मिळेल. जिल्हाधिकारी साहेबांचे मी आभार मानतो की त्यांनी शेवटच्या दिवशी का होईना आमचे कौतुक मानले, पण आम्ही आजपर्यंत थांबणार नाही. जोपर्यंत लोक मतदान करतील तोपर्यंत आम्ही सर्व मोहीम राबवणार आहे. आणि मतदानाच्या दिवशी खास माझ्या सलूनमध्ये, माणुसकी सलूनमध्ये जो दाता मतदान करून येईल, हा बोटावर शाई लावून येईल, त्याला दाढी कटिंग मी माझ्यातर्फे मोफत करून देणार आहे त्या दिवशी. आणि महिला भगिनी, माता भगिनींची शाल, श्रीफळ आणि सन्मानपत्र देऊन महिलांचा देखील, ज्या महिलांनी मतदान केलं त्यांचा देखील आम्ही सन्मान करणार आहोत. माणुसकी रुग्ण सेवा समूह, ज्युनियर चार्ली फाउंडेशन, सुमित पंडित.